नमस्कार मित्रांनो, चला तर दुर्गराज वॉटरफॉल पाहायला. जबरदस्त असं हा प्रवास आहे आमचा आणि भरपूर पाण्यातून मी क्रॉस झालेलो आहे. आता जर आपण ह्याच ठिकाणी जाऊ, जबरदस्त हा सीन आहे. इथून वाट आहे वरती जाण्यासाठी, टेकडी आहे थोडी, त्या टेकडीवर जाऊ आपण. चला, टेकडीवरून बाजूचं सौंदर्य कसं दिसतं ते आपण पाहू. चला तर चढाय सुरू करू आपण. जबरदस्त असं इथं खतरनाक वाट आहे आणि उंबराचं झाड असणे शक्य नाही, पिंपरीचं झाड आहे, त्याच्यामुळे पूर्ण त्या दगडामध्ये गेलेलं आहे. जाऊ चला आपण पुढं आता थोडं थोडं चढू. या हातामध्ये मोबाईल धरलेला आहे मी. आता येऊन पोचलो आपण टेकडीवर, छोटी टेकडी त्यावर येऊन पोचलोय. खडतर प्रवास आहे. वा, जबरदस्त प्रवास करून दुर्गराज वॉटरफॉलच्या दिशेने चाललोय आपण. काटेरी पण वनस्पती आहे, बाजूला काढू आपण. कारवी पण आहे. हो, जबरदस्त येऊन पोहोचलोय ते थेट टेकडीच्या वरतील्या साईडला. तुम्ही पाहू शकता आजूबाजूला इथे अभयारण्य नटलंय बऱ्यापैकी. पहा पहा, जबरदस्त वॉटरफॉल तुम्हाला दाखवतो. आणि पुढच्या साईडला वॉटरफॉल आहे, या साईडला अप्रतिम असं सौंदर्य आहे. तिकडे पण धुक्यामध्ये धबधबा आहे. दुर्गराज वॉटरफॉल असं या वॉटरफॉलला म्हटलं जातं. दुर्गा देवीच्या परिसरातून पाणी आलेलं आणि शंभू म्हणजे ढाकाच्या परिसरातून पाणी आलेलं आहे इथे साईडला. अप्रतिम असा नजारा आहे, तुम्ही पाहू शकता. अप्रतिम, जबरदस्त. हा, धन्यवाद.